तथागत सम्यक संबुद्धांचा जो सद्धम्म आहे, बाबासाहेबांच्या अनुकंपेनं आपल्याला प्राप्त झालेला आहे. आपल्यासाठी धम्मश्रवण करण्यासाठी बाकी भारतातल्या लोकांपेक्षा सोप्या सुविधा आहेत की आपल्याकडे कोणाकडनं कोणाकडे भंतेजी येऊ शकतात आणि मग आपल्याकडे त्यांचा निरोप येऊ शकतो, बा आमच्या घरी भंतेजी येतात तर मग तुम्ही पण या. मग असं कसं ना कसं कुठल्या मार्गाने आपल्या भंतेजीचं दर्शन होऊ शकतं, सोपं आहे. अनेक लोक भारतामध्ये आहेत की ज्यांना आतापर्यंत भिक्षूंचं दर्शन झालं नाही आणि पुढं मरेपर्यंत बी होईन याची काही गॅरंटी नाही. कधी ते भिक्षूंना श्रमणांना आमंत्रित पण करणार नाहीत. पण बाबासाहेबांच्या कृपेनं जे दीक्षित बौद्ध लोक आहेत त्यांना ती संधी आहे. एक तर स्वतः आमंत्रित करू शकतात किंवा आपल्या नातेवाईकांनी जर कोण आमंत्रित केलं तर तिथं जाऊ शकतात, जसं की आज आपण सर्वजण आलात. किंवा आपल्या अवतीभोवती कुठे विहार पण आहेत किंवा वाटलंच तर आपल्या श्रद्धा उत्पन्न झाले तर आपण तिकडे जाऊ शकतो. म्हणजे भगवंताची वाणी आपल्या कानावर पडू शकते आणि आपल्याला थोडंसं त्याची प्रेरणा मिळू शकते. बाकी भारतीयांचं काय? म्हणून भगवंताची वाणी कानावर पडल्यानंतर ती जशी आहे तशी समजून घेतली पाहिजे आणि त्यानुसार राहिलेलं आयुष्य जगलं पाहिजे. दोन घटना जीवनामध्ये घडतात, एक निश्चित आहे आणि एक अनिश्चित आहे. निश्चित हे आहे की आपला मृत्यू होणार आहे, तर ही एक घटना आपल्या सगळ्यांच्या संदर्भात निश्चित आहे. दुसरी अनिश्चित आहे, मृत्यू तर होणार आहे परंतु कुठं होणार आणि तो कसा होणार आणि केव्हा होणार ही या गोष्टी अनिश्चित आहेत. म्हणून अनिश्चित या घटनेमध्ये निश्चित बाबीला जाणून जगलं पाहिजे. म्हणजे असा विचार केला पाहिजे की हा जो क्षण आहे हा क्षण जगून घ्या, पुण्य करून घ्या. माहीत नाही दुसरा क्षण, दुसरा श्वास येतो की नाही येतो माहीत नाही, अशा पद्धतीने जगून घेतलं पाहिजे. आता तुम्ही सगळ्यांनी डोळ्यांनी पाहिलं की आई थोडा वेळपर्यंत बेशुद्ध सारख्या होत्या.
तुमच्यापैकी किती लोकांनी त्यांच्या जागी स्वतःला पाहिलं माहीत नाही, पण मी स्वतःला पाहिलं की म्हटलं अरे मी तिथं आहे असं मी विचार करत होतो. जेव्हा आपण असं जाऊ समजा किंवा अशी अवस्था होईल तर काय होईल? तर ती त्या आईचे जे पती होते ते पटकन उठले, बाकी आपण नाही कोणी उठलो. मी ते पाहत होतो, आणखी दोघं तिघं उठले. तर ठीक आहे म्हटलं, ह्या अशा कंडिशनला तर आपल्याला जायचं एक दिवस सगळ्याला. म्हणून आपल्याला पावलोपावली भगवान बुद्धाचा धम्म सांगायला पावलोपावली भिक्षू मिळतीलच असं नाही, पण पावलोपावली धम्म आहे आपल्याकडे, पावलोपावली आहे. तुम्ही कुठल्याही वस्तूत पाहिलं त्या वस्तूत धम्म शिकला पाहिजे. डोळे उघडले की धम्मच आहे पुढं, काय ऐकलं की धम्मच आहे. कोणालाही पाहिलं तर तुम्ही तुरंत धम्मात आलं पाहिजे, तुरंत विचार केला पाहिजे. जसं लहान लेकरू पाहिलेत म्हणायचं, हां मी पण एक दिवस अशी होते, मी पण असे चिंग पळत होते, पटकन उठत होते, पटकन बसत होते ते, पण आता गेले टोंगळे, कंबर बी गेली आता. असं असं हे बघा धम्म म्हणजे लहान लेकराला पाहिलं तरी तुम्हाला धम्म पटकन आठवलं पाहिजे की मग तुम्ही पुन्हा विचार केला पाहिजे, मी अशी चिंग पळत होते, चिंग बसत होते, उठत होते, पण आता टोंगळे गेले, आता कमरा गेल्या, मग आता डबल मी अशी लहान होणार आहे का? मग नाही, मग काय होणार आहे? मग मी मरणार आहे. मग तुरंत तुम्ही लहान लेकरातून हे मरण शिकलं पाहिजे, लहान लेकरातून. आणि एखादं म्हातार माणूस जर पाहिलं मग तर लवकरच शिकलं पाहिजे. समजा ते म्हातार माणूस जसं असं हळूच बसलं तर जे तरुण असतात ना त्यांना राग येतोय की बसा ना लवकर, उठा ना लवकर, त्याला असं वाटतं पटकन बसावं, पटकन उठावं. पण त्याला हे कळत नाही की कल आज इनकी बारी है, कल हमारी बारी है, इनके जगह पर कल हम होने वाले. आता आपण तर मनातल्या मनात म्हणले बसा ना लवकर, उठा ना लवकर. येणारी पिढी मनातल्या मनात म्हणते की अरे कुचकवती काय माहीत आपल्याला, आहे का नाही? आता आता कमीत कमी मनातल्या मनात राग आहे आपला, बसा ना लवकर, उठा ना, म्हणजे असं मनातल्या मनात आहे सध्या. येणाऱ्या पिढीचा काय भरोसा नाही, जर त्याच्या मनासारखं नाही झालं तर धरून कुचकावायला बसले की बसा लवकर, कारण की वेगाचं जग सुरू आहे, लोकांना वेळ नाही, शॉर्टकट जमाना आहे, लोकांना सहनशीलता बी नाही, धैर्य बी नाही, असे शांत चित्त नाहीत लोक, विचलित लवकर होऊन जातात, लोकांना लय लवकर राग येतो, नको त्या गोष्टीवर राग येतो. काही उपासिका अशा बाजूबाजूला उभ्या राहिल्या आणि म्हणे भंतीच्या शेजारी फोटो काढू. आता मला जायचं होतं पण म्हटलं बा आता काढू म्हणल्यावर उभं राहावं, म्हटलं मी राहिलो उभं असं. तर इकडून 5-6 जण, इकडून 5-6 जण उभे राहिल्या. तेवढ्यात एक जण म्हणे तुम्ही नंतर या म्हणे, आमच्या परिवाराचा काढायचा आहे. तर त्या आईचा चेहराच लगे मग त्या तिकडे गेल्या, एक फोटो झाला, मग दुसऱ्या फोटोला म्हणे आता या आणि काढ म्हणे तूच, मी नाही काढत म्हणे आता. मी त्याच्यावर बी विचार केला की म्हणलं असं काय काय बोलल्या बरं, काय म्हणल्या त्या, फक्त थोडीशी बाजूला होय, बाजूला होय ही गोष्ट लय अवघड आहे का? हां, पाहिलं का तुम्ही? एक एक शब्द, एक शब्द म्हणून म्हटलं तुम्ही डोळे उघडे की धम्म आहे, कान उघडे की धम्म आहे, श्वास घेतला की धम्म आहे, चव घेतली की धम्म आहे, पाऊल टाकला की धम्म आहे, पावलं पावली तुम्ही धम्म पाहत राहा, इतके तुम्ही सुखान राहसाल ना, एवढे आनंदान राहसाल ना, तेव्हा मग तुमचे डोळे जर उघडे असले तर तुम्हाला कोणी बी म्हणून बाई मी तिथं होती तू दिसले नाही का, कारण कोणी दिसत नाही मग आपल्याला, आपण आपलं मन सगळं आत राहते. डोळे बाहेर असतात पण आत मन असतंय, ज्यांचं मन आत असते ना त्याला बाहेर दिसत नाही कोणी जास्त, आणि दिसलं बी ते फार फार एवढा विचार करत नाही, मग ते कोणाच्या गळ्याकडे पाहत नाही, कधी घेतलं विंचून, कधी घेतलं कानातलं, आणि माय माय याची लई प्रगती चालली कसं काय असं, म्हणजे हे द्वेष द्वेष लोभ येत नाही चित्तात. जो माणूस श्वास पाहून संवेदना पाहून आपल्या आत आत राहतो नेहमी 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 नेहमी, तर आत राहायचा सराव करावा लागतो, थोडं थोडं आत राहायचा सराव करावा लागतो. म्हणून धम्म आपल्याला नेहमी आंतरिक तुरंत सतीपठाणामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे की स्मशानभूमीमध्ये जाऊन त्या प्रेताला पाहिलं की त्या प्रेताला पाहून एकाहमंतंग वा द्विमंतंग वा त्रिमंतंग वा उद्धुमातकंग विनिलकंग विपुब्बक जातंग, बघा वर्णन केलंय, एका दिवसाचं, 2 दिवसाचं, 3 दिवसाचं, फुगलेलं निळं पडलेलं असं प्रेत पाहून विपुब्बक जातना, तिच्यामध्ये पू झालाय, 9 दरवाजावर घाण बाहेर पडू लागले, असं विपुब्बक जातन सो इममेव कायं उपसंहती. तसं पाहिल्याबरोबर लगे आपण आपल्या कायाला पाहायचं आणि काय म्हणायचं, अयम पिको कायो म्हणजे माझी पण काया, एवं धम्मो म्हणजे अशीच आहे, सेम आहे, एवं धम्मो म्हणजे या स्वभावाची आहे, एवं धम्मो एवं भावी अशीच होणार आहे एक दिवस, एक दिवस अशीच होणार आहे. आणि एवं अनतीतोती म्हणजे अशी होण्यापासून तिला कोणीच वाचू शकत नाही मृत्यूपासून. काही काही लोक भ्रमात असतात, काही काही लोकांना काय वाटतंय, ते असे मेले मी नाही तशी मरणार, मी अशी ध्यान करत मरीन किंवा मी आशीर्वाद देत मरीन, असं भ्रम तुम्ही आम्ही नाही सांगू शकत, आपण कोणी कोणी नाही सांगू शकत की आपला मृत्यू कसा होणार आहे. तुमच्यापैकी आहे का कोणी सांगू शकतं का? आता आम्हाला तर नाही माहीत अजून, तुम्हाला आहे माहीत तुमचा मृत्यू कसा होणार आहे? नाही माहीत ना? मग माहीत जी गोष्ट नाही, पण तुम्हाला असं वाटतं ना तुमचं मरण सुखान व्हावं म्हणून, कोणाकोणाला वाटतंय आपलं मरण दुखान व्हावं, हातवर करा बरं, कोणाला नाही वाटत ना? म्हणजे याचा अर्थ आपण सगळे एकसारखे एका विचाराचे आहेत का नाही? बाकी विचारात आपण सेम नाही, खाण्यापिण्यात एक नाहीत, कपड्याला त्यात एक नाही, दागदागिन्यात एक नाही, संपत्तीत एक नाहीत, विचारात एक नाही, कशातच एक नाहीत, पण एका गोष्टीत एक आहेत. सगळ्याला असं वाटतं की आपण सुखानं जीवन जगावं आणि सुखानं मरा. कोणाकोणाला वाटतं मरूच नाही, तर ते तसं ते होणार नाही. तो किती वाटलं ते वाटण्याला काय अर्थ आहे? हा, ते तिच्यात मी भगवंतांनी सांगितलं की एवं इच्छा उपसंहत, म्हणजे जी इच्छा व्यक्त करतो ती पूर्ण होणार नाही. तशी एक इच्छा आपल्या असते, मी मरूच नाही, ती इच्छा आहे आपली, पण ती काही पूर्ण होणार नाही, ती इच्छा काही पूर्ण होत नाही आपली, ते मरावं लागते. पण प्रत्येकालाच वाटतं की सुखान मरावं.
मग जर वाटतंय सुखानं मराव तर मग तथागताने सुखानं मरण्यासाठी एक विधी दिलेली आहे. हो, सुखानं मरता येते, मरता येते सुखानं. आणि त्या विधीचं नाव आहे मरणानुसती. मरणानुसती तुमच्यापैकी कोण कोण केली? ती रोज करायची असते. जो व्यक्ती रोज मरणानुसती करतो तो केव्हाही मरण पाहू, कधीही मरण पाहू, तो सुखानच मरतो. 100% गॅरंटेड मरतो, सुखानच मरतो. मरणानुसती तुम्ही कधी केली का? बरं, ऐकली का तरी कधी किंवा मरणानुसती करायची असते म्हणून? बरं, तुमचा कशाला, मला बी भिक्षू झाले तेव्हापासून माहीत होती, पण मी पण करत नव्हतो. पण मात्र ह्या कॅन्सरच्या ऑपरेशनच्या टायमापासून मी आता करतो. आता मला माहिती नाही. म्हणून लोक मला विचारतात की Bhante तुम्ही बिमार आहेत पण बिमार वाटत नाही. याच्यासाठी वाटत नाही कारण मी मरणानुसतीचं ध्यान करतो, कारण मी रोज मरण पाहतो. आपलं पाहायचं असतंय आणि आपल्याला सर्वात जास्त जी प्रिय व्यक्ती आहे, जर प्रिय आपला बाप असेल, प्रिय माया असेल, भाऊ बहीण असेल, नवरा बायको असेल, मुलं असेल, सून सासूस प्रिय असेल किंवा घर प्रिय असेल, दागिना प्रिय असेल, जे सर्वात जास्त प्रिय आहे त्याच्यावर मरणानुसती करायची असते आणि आपल्यावर करायची असते. मरणानुसती केली की मग तुम्हाला मरणाचं भय निघून जाते आणि मग मात्र सुखानं मरता येते. मग तुम्हा सगळ्यांना, आम्हा सगळ्यांना इच्छा तर आहे की मरणानुसतीचं म्हणजे सुखानं मरण व्हावं, इच्छा तर आहे, पण सुखानं मरायचं आपण काम करत नाही. समजा कोण्या नोकरीवाल्याला विचारलं, त्यांना जर विचारलं का हो तुम्हाला प्रमोशन व्हावं वाटतंय का, तर ते काय म्हणते, हो मला असं वाटतं प्रमोशन व्हावं, आणि ते सुट्ट्याच मारते, ड्युटीला जातच नाही, घरीच, कधीही पाहिलं तर घरीच, कधीही पाहिलं तर घरीच. आता मला सांगा, घरीच राहून प्रमोशन होईल का हो? हा, तसं आता सुखानं तर सगळ्याला मरायचंय, पण सुखानं मरण्यासाठी तुम्हाला असं वाटतं का की टोपलंभर भांडे घासल्यानं सुखानं मरण होईल म्हणून, किंवा 5-6 रूम फरशा साफ केल्यानं मरण सुखानं होईल असं वाटतं तुम्हाला? किंवा चांगलं धुणं धुतल्यानं चांगलं मरण असं वाटतं की तुम्हाला? किंवा चांगला एकदम मेकअप नटापटा केला समजा, आरशापुढे एकदम घंटा घालवला आणि हप्त्या हप्त्यात ब्युटी पार्लरमध्ये घालवला, अशाने तुम्हाला असं वाटतंय का की सुखान मरण येईल म्हणून? तुम्हाला असं वाटतं का एकदम औरंगपुरात जाऊन एकदम भारी ते भारी कपडेच घेत बसले दर महिन्याला दर महिन्याला, आणि त्याच्यानंतर असं मजल्यावर मजल्या, घरावर घर बांधले, गाड्यावर गाड्या घेतल्या, आणि असं केल्यानं तुम्हाला असं वाटतं का सुखान मरण येईल? ह्या कोणत्याच गोष्टी सुखाच्या मरणासाठी पर्याप्त नाहीत किंवा कारणीभूत नाहीत. त्या वेगळ्याच गोष्टी आहेत. ज्या गोष्टी सुखानं मरण येण्यासाठी आवश्यक आहेत, अतिआवश्यक आहेत, त्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. अतिआवश्यक गोष्टी कोणत्या आहेत? पहिलं हे समजून घेतलं पाहिजे की भगवान बुद्धाने सुखानं मरणासाठी काय सांगितलेलं आहे, सुखानं मरण येण्यासाठी काय सांगितलेलं आहे.
बरं, कधी आपल्या मनात तरी आलं का असं? बरं, कधी आलं तर तुम्ही कोणाला विचारलं का की भंतेजी सुखानं मरण्यासाठी भगवंताने का, हा भगवंताचं ऐका बरं, सुखानं मरण्यासाठी भंतेजी तुम्ही काय सांगा, असं कोणाच भंतेजी विचारू नये, कारण कोणाच भंतेजीला कळत नाही. जे काय कळलंय ते भगवंतालाच कळलंय आणि त्याचं ऐकून आम्ही सांगतो, कारण भगवंतालाच हे कळलंय काय काय नाही. म्हणून तुम्ही कोण्या भंतेजीला विचारताना असं विचारावं की भंतेजी भगवंतांनी सुखी जीवन जगण्यासाठी काय सांगितलंय का, मग कोणते भंतेजी सांगते, कारण सगळ्यांचंच वाचन आहे आणि सगळ्यांचंच ती अनुभूती आहे बिचाऱ्यांची. तर मरणानुसती तसे भरपूर 10 सत्या आहेत, पण 10 सत्यामध्ये ही मरणानुसती श्रेष्ठ सती. आणि सती सुरू केली ना तर तुमचे आजार बी दूर होतात बघा, मरणाचं भय बी दूर होऊन जाते. आणि याच्याबरोबर एक लय चांगलं काम होते, जो व्यक्ती मरणानुसतीचं ध्यान करतो ना तर त्याचा कोणाबद्दल द्वेष राहत नाही. मला अनेक जण विचारतात की तुम्ही एवढं शांततेने की एवढं सहज कसं काय राहता म्हणून. म्हटलं मी पहिलं नव्हतं असं, मला बी पहिलं पटकन असं राग यायचं किंवा मनासारखं नाही झालं की पटकन असं व्हायचं. कधी कधी मी प्रगट नव्हतो करत पण आत राहायचं, पण आता ते आता राहत नाही, आता बी राहत नाही आता, कारण की मरणानुसतीच ध्यान केलं पाहिजे. म्हणून मी तुम्हाला ती विधी, मला आज वेळ नाही, कारण आमच्याकडे तिकडे संघगिरी महाविहारावर 41 मुलं मुली श्रामणेर झालेत, तर मी ते सुमेधच्या आग्रहा खातर, आईच्या आग्रहा खातर मी तितक्या लांबून इथं आलोय. आता एवढे सगळे सगळे संघगिरीला सोडले ते लेकरं, त्याला शिकवायला 10 दिवस आता मी तिथे आहे, त्याच्यामुळं येणार नव्हतं, परंतु श्रद्धा म्हटल्यानंतर मला चला, बंदीचे 2-3 येऊ लागलेत, म्हणलं चला येऊ म्हटलं. म्हणून जास्त आज प्रवचन नाही, थोडक्यात फक्त मरणानुसती शिकवणार आहे तुम्हाला. म्हणून मी मागंसुद्धा इथं उपदेश दिला होता आणि जिथं मी कुठं जातो तिथं हा उपदेश मी अवश्य सांगतो की या संसारामध्ये खरंच सांगतो तुम्हाला, कोणालाही वडिलाच्या मृत्यूचं दुःख नाही, कोणालाही आईच्या मृत्यूचं दुःख नाही, भावाच्या बहिणीच्या मृत्यूचं दुःख कोणाला नाही, आणि कोणीही रडत नाही आपल्या मुलासाठी मुलीसाठी, कोणीही रडत नाही बायकोसाठी नवऱ्यासाठी. या संसारात कोणीही दुःख करत नाही ह्या सगळ्या नातेगोत्यासाठी. तुम्हाला ही गोष्ट खोटी वाटेल, तुम्ही म्हणसाल बापरे लोक तर किती ढसढसा रडताना दिसतात मायबापासाठी आणि तुम्ही म्हणते म्हणतात नाही, बुद्ध भगवान म्हणतात की इथं आईच्या मृत्यूचं कोणाला दुःख नाही, वडिलाच्या मृत्यूचं बी दुःख कोणाला नाही, भावा बहिणीच्या बी मृत्यूचं दुःख नाही. इथं दुःख कोणाचं आहे माहिती आहे का? माझी आई मरण पावली याचं दुःख आहे. नाही तर आई तर रोज मरू लागली ना. आज आपल्या औरंगाबादमध्ये लिस्ट काढा, कमीत कमी 50-100 महिला मेल्या असतील, ते कोणाची तरी आई आहे. मग आई तर मरू लागली, पण आईच्या मरणाचं दुःख नाही, माझी आई मेली त्याचं दुःख आहे. वडील तर रोज मरू लागले. तुम्ही गुगलला जाऊन विचारा की भारतात एका सेकंदाला किती लोक मरतात, ह्या वयाचे किती मरतात, मग ते कोणाच तरी वडील आहेत, कोणाच तरी वडील आहे, ते कोणाच तरी भाऊ आहे, कोणाच तरी पती आहे. पण ते भाऊ बहीण पती मरण्याचं दुःख नाही, माझा पती, माझा मुलगा, माझा जावाई, माझी सून, माझा नातू, माझा पण, माझ्याचं दुःख आहे. समजलं तुम्हाला? दुःख कशाचं आहे? माझं, माझं, माझं.
आणि मग भगवंतांनी सांगितलं, हे जे माझं माझं आहे आणि मी मी आहे, तर हे मी आणि माझं जे आहे हे जेव्हा संपतंय तेव्हा आपलं सारं दुःख संपतंय. आणि हे मी आणि माझं काढण्यासाठी कधी कधी मोजता येत नाही एवढे जन्म घ्यावं लागतात, मोजता येत नाही. विशाखाला म्हणताना म्हटले, विशाखा जर ठरवलं राडा मोजायचं तर तुझ्या डोळ्यातून आसरू एवढे पडले की हे चारी समुद्र कमी पडतील एवढ्या वेळेस तू रडलीस म्हणे आतापर्यंत. आता विचार करा, 1 लाख लोकांसाठी जरी मरायचं तर ग्लासभर पाणी नाही पडणार डोळ्यातून. ग्लासभर पाणी पडणं साधी गोष्ट आहे का? लई रडावं लागते तेव्हा ग्लास भरण, तर 1 लाख लोक मरावं लागतील आपल्या ते. तर इतके समुद्र म्हणल्यावर तुम्ही विचार करा. आणि बुद्ध वचन कधी खोटं नसतंय. बुद्ध वचन काय म्हणतं, विशाखा एवढ्या वस्तू असत्यात जमा केल्यात नातेवाईकाच्या, तर हे सुमेरू पर्वत आणि सगळे पर्वत कमी पडतील एवढ्या वेळेस तू अग्निसंस्कार केलेत म्हणे, त्यांचे हाडं जमा केलेत म्हणे. बुद्ध हे बुद्ध म्हणतात, बुद्ध कधी खोटं नाही बोलत, तथागत येते. बापरे, मग एवढ्या वेळेस आपण तरी आपली लंबी यात्रा सुरूच आहे, सुरूच आहे. आपण आणखी पुढच्या जन्मात बी कोणासाठी रडायला तयारच आहेत, म्हणजे जन्माला यायचंच पण आपल्याला काहून यायचंय? कारण आपल्यात राग आहे, द्वेष आहे, मोह आहे, आपण ते काढायसाठी काम नाही करत. बाकी सगळे कामं करतो आपण. 24 घंट्यातला तुम्ही विचार करा की 1 मिनिट तरी तुम्ही स्वतःला सुखी जगण्यासाठी, सुखी मरण्यासाठी देता का? स्वतःसाठी 1 मिनिट हे श्वास पाहता का? मरणाचं ध्यान करता का नाही? बाकी सगळं करतो दुनियातलं आपण, सगळं करतो. आणि मग मात्र मरण्याच्या टायमात मग पश्चाताप करतो. आणि सगळेच लोक करतात, मरण्याच्या 1 घंट्या अगोदर आपली परीक्षा सुरू होते, ज्याचं मरण सुरू होते त्याची परीक्षा सुरू होते. आणि मग लोक मग एकट्यालाच मारावं लागतंय, मग कोणी सोबत येत नाही. अभिमान आता बस समजा त्या आई थोडक्यामध्ये बघा बेशुद्ध पडल्या होत्या, कोणतरी असं म्हणलं का की बाई तुम्ही जाऊ द्या, मीच तुमच्यावरची बेशुद्ध पडते, असं कोणी म्हणलं का? त्याला एकट्यालाच पडावं लागलं. पती बी बसले बाजूला बसून काय करत होते, फक्त सुधीवर येण्याचा प्रयत्न आणत होते. <coughs> असं म्हणले का हे निसर्गा याला नीट होते, मलाच बेसूद पडू दे, असं म्हणले का? कोणीच करत नाही हे. तुम्ही काय, आम्ही बी करत नाही. ही भगवंतांनी डिटेल सांगितलेली ही गोष्ट, डिटेल सांगितली ही गोष्ट. तर भाई कोणी इथं कोणाचं दुःख वाटून घ्यायला तयार नाही, दुःख वाटून घ्यायला तयार नाही, निसर्ग तसं होत बी नाही. मग जर यात्रा स्वतः करावं लागते, यात्रा जर स्वतःच करावं लागते, जाना भी अकेले को है, आना भी अकेले को है, तर मग मी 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 कशासाठी आहे? माझं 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 कशासाठी आहे? आणि जर मी आणि माझं सुटलं ना तर लोक तुम्हाला घरी नाही दिसणार, विहाराने दिसतील, गच भरलेले दिसतील. म्हणून अमेरिकेमध्ये चर्च खाली झाल्यात आणि विहारं भरू लागलेत. आणि आपल्याकडचे विहार आता कमी झाले, लोकांचे घरं भरू लागलेत आता. तर बात मी माझं, मी माझं घर, घर काहून आवडते माणसाला? कारण माझी टीव्ही, माझा नातू, माझं घरातल्या सुखसुविधा आठवू लागल्यात, ज्या की दुःखाकडे घेऊन जाणार तुम्हाला, सुखाकडे नाही नेत, सुखाकडे नेत नाही. म्हणून मी माझं याचं खरं दुःख आहे. आणि म्हणतात तथागत म्हणतात की तुम्ही मरणानुसतीचं ध्यान केलं पाहिजे. आणि मरणानुसतीचं ध्यान कसं आहे तो तुम्हाला मराठीत सोपं सांगतो, ते पालीमध्ये तुमच्या ध्यानात नाही राहणार, मराठीत. मरणानुसतीचं ध्यान केल्यानंतर मनात आणू नका, कणभर आणू नका की रोज मरणानु ध्यान केल्यावर आपण लवकर मरू. लवकर नाही मरत. तुम्ही रोजच म्हणलं तसं घाबरू नका की बाई मरणाचं ध्यान करावं तो मरून जातो लवकर, मरत तसं नाही मरत माणूस, उलट ते मरणाचं भय निघून जाते. समजा वाघाचं ज्याला लय भय आहे ना, ज्यातलं वाघाचं लय भय आहे त्यानं रोजच वाघ पाहायचा, घरात वाघच पाळायचा पिंजऱ्यात, आणि रोजच पाहायचा, रोजच पाहायचा, रोज पाहून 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 ते वाघाचं भय निघून जाते. ज्याला सापाचं भय आहे ना, त्या गारुड्याच्या पोराला विचारायचं ते गळ्यात घालते गारुड्या, काहून घालते? कारण लहानपणापासून ते सापच पाहते ना, लहानपणापासून गळ्यात साप घालतंय, इकडून हे करते, त्याला धरते, ते दाता पाडलेले असतात, त्यामुळे रोज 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 सापासोबत ते झोपतात लहान लहान लेकरं, त्याच्या पोटात झोपतात ते गारुड्याचे साप, ते दाता पाडलेले असतात, त्यांच्या पोराला काहीच वाटत नाही, ते साप गळ्यात घालतात, खेळतात. आपण साप म्हणलं की चिंग पळतो, लगेच चिंग पळतो, भलं मग तिकडे पडून मरणं व्हायना, साप डासाच्या बाजूलाच राहिला, तिकडे पळता पळताच पडले आणि मेले, म्हणजे नुसतं नाव ऐकूनच चिंग पळतो आपण, इतकं भय आपल्याला. आणि तसं मरणाचं भय, तुम्ही किती चिंग पळाले, किती चिंग पळा, तर भगवान काय म्हणतात, ना समुद्राच्या तळाशी, ना गुफेत, ना आकाश पोकळीमध्ये, ना कुठं झाडात वृक्षात, ना जंगलात, मरणापासून सुट्टी होईल अशी जागा कुठंच नाही म्हणे. तो तुम्हाला पकडतोच म्हणे, तुम्हाला, तुम्ही कुठे जा तुम्हाला तो पाहतोच, ते शोधतोच तुम्हाला बरोबर. मग तो शोधतो तर आपण काय करायचं, ते मरणाचं भय सोडून द्यायचं, म्हणा तू येणारच आहेस ना, मग काय घाबरायचं. याचा अर्थ असं नाही वर्षामधल्या जाऊन उडी मारून टाकायची, तसं तसं नाही म्हणणं, ते घाबरायचं नाही याचा अर्थ काय, त्याचं भय काढून टाकायचं. म्हणून तू येणारच आहे ना, मग एका कामाला लागायचं, तू जर येणारच आहे ना मग सुखासुखी आलं पाहिजे, हे कामाची गोष्ट आहे, ही गोष्ट कामाची आहे. ते जर येणारच आहे तर दुखादुखी येण्यापेक्षा सुखासुखी आलं पाहिजे. मग शरीराची अवस्था कशी होऊ शकते, मनाची अवस्था होऊ द्यायची नाही. शरीर तुमचं रोगी होऊन, आजार होऊन होऊ शकते, छिद्र पडून होऊ शकते, पू होऊन कसं बी मरू शकते, मरणाचं काय सांगता येत नाही. शरीर कसं बी होऊ शकते, तुमचं मन स्थिर असलं पाहिजे, तुम्ही स्थिर असले पाहिजे, तुम्ही त्या शरीराला बी अनित्य पाहिलं पाहिजे. जखम आहे तर जखम आहे, पू आहे तर पू आहे, आणि ठीक आहे, भद आहे तर भद आहे, वेदना आहे तर वेदना आहे, जसं आहे तसं तुम्ही पाहायचं शिका. आणि ते मरणानुसतीनं सोपं होतंय, मरणानुसतीनं सोपं होतंय. म्हणून मरणानुसती कशी करायची, तर सकाळी झोपातून उठल्याबरोबर, सकाळी झोपातून उठल्याबरोबर असे डोळे लावायचे, थोडं ध्यानबिन करायचं, मैत्री करायची, आणि मग डोळे लावायचे आणि असं डोळे लावून म्हणायचं की असंख्य लोक जे ज्ञानी आहेत, विद्वान आहेत, पंडित आहेत, अतिसुंदर आहेत, अतिधनवान आहेत, सगळ्या गोष्टीत पारंगत आहेत, असे मोठे मोठे ऋषी मुनी तपस्वी सम्राट महाधनवान महासौंदर्यवान सगळे लोक मेलेत.
बाबासाहेबासारखे बुद्धासारखे शरीर सोडले, त्यामुळं मला बी एक दिवस शरीर सोडावं लागणार हे खरं आहे. पण या क्षणामध्ये माझ्या चित्तात कोणाबद्दल राग नाही, कोणाबद्दल द्वेष नाही, कोणाबद्दल मोह नाही. या क्षणात जरी मला मृत्यू आला तर माझी चांगली गती होईल, असं सुरुवात करायची म्हणायची, अशी म्हणायची सुरुवात करायची. पण म्हणता म्हणता जर तुम्ही म्हणले की माझ्या मनात कोणाबद्दल राग नाही, पण आला कोणाबद्दल, म्हणसान तर खरी तुम्ही, पण येऊन जाईल. ते कोणाबद्दल येईल तुम्हाला माहिती आहे, ज्याच्या त्याला माहिती आहे, ते ज्याच्या त्याला दिसते ते कोण काय दिसायचं ते दिसते, ते बरोबर दिसते. तर तेव्हा काय म्हणायचं, अरे ती पण मरणार आहे, मी पण मरणार आहे, अरे तो पण मरणार आहे, मी पण मरणार आहे, मग सगळे जरी तर मरणार आहेत तर राग द्वेष कशासाठी करायचा? म्हणून सुखानं मरण्यासाठी पहिली गोष्ट करायची. आणि लगेच दुसऱ्यांदा काय म्हणायचं माहिती आहे का, झोपातून उठल्याबरोबर म्हणायचं की मी असं ऐकलंय लाखो लोक रात्रीचे झोपतात, रात्रीचे झोपतात आणि झोपातून सकाळी जेव्हा त्याचे नातेवाईक उठवायला जातात तर नातेवाईक म्हणतात झोपातच मेले, झोपातच मेले. काही लोक रडतात ना, महिला म्हणतात ना रडून, बाई 3 वाजता आवाज देत होते रोज, पण आज आवाजच आला नाही ना, आणि मला बी अशी झोप लागली बाई, असं घडायचं होतं का नू. पण बरं गेले ते गेले, पण 2 शब्द बोलायचे होते व. शेवटी न सांगता गेले असं म्हणतात ना, न सांगता गेले. कितीतरी लोक सांगतात की झोपातच गेले म्हणतात, झोपातच गेले. त्याचं रडण्याचं एकच सुरू असतं की झोपात गेले. गेल्याबद्दल त्याचा ऍक्षेप नाही, गेल्याबद्दल ऍक्षेप नाही, त्याचा ऍक्षेप कशाबद्दल आहे, झोपात गेले, म्हणजे न बोलता गेले, काहीच नाही बोलले. शेवटी मला 2 शब्द बोलून जायला पाहिजे होते आणि म्हणून ते रडतात. तर आपण काय करायचं, झोपातून उठल्याबरोबर काय म्हणायचं, लाखो लोक झोपातच जातात पण मी नाही गेलो बुवा. काय म्हणायचं, आपण नाही मेलो बुवा. हा, मग आता आपण नाही मेलो, मग चला तोंड धुवून घेऊ. मग आता मेलो नाही म्हणून तोंड धुवून, तर मेलो असतो तर मग काय
बरोबर.
पुढचं काम होतं का? मग आता नाही मेलो म्हणून काय म्हणायचं, चला तोंड धुवून घेऊ. आणि मग तोंड धुवायचं, आणि तोंड धुवून झालं की म्हणायचं कितीतरी लोक असं तोंड धुता धुताच ब्रश इकडूनच निघला, ब्रश इकडूनच निघला. आणि मग घरचे लोक म्हणतात बाई आज तोंड धुता धुताच पडडाव, पुढं शाळेत जायचं होतं देवानं जाऊ दिलं नाही ना, तोंड धुता धुता पडला, तोंड धुता धुताच पडला म्हणतात. आपण लगेच काय म्हणायचं, आपण लगेच म्हणायचं करोडो करोडो लोक तोंड धुता धुताच मारतात, आपण नाही मेलो बुवा. मग आता नाही मेलो मग चला आंघोळ करून घेऊ, चला आंघोळ करून घेऊ. मेलो असतो तो आंघोळ होती का? नाही. मग आंघोळीला जायचं आणि आंघोळ बिंघोळ झाली की झाल्याबरोबर म्हणायचं कितीतरी लोक रडताना म्हणतात बाई हिनं साबण मधातच ठेवलं व, पाय घसरला आणि दणकन पडले, डोक्याला लागलं, शेवटी दरवाजा तोडून काढावा लागला, बाथरूम मध्येच मेले, बाथरूम मध्येच मेले. असे हजारो निरप तुमच्यापर्यंत आले असतील आतापर्यंत. बाथरूम मध्येच मेले, आहे का नाही? पडून मेले, आत पडून मेले. आपण काय म्हणायचं? आपण नाही मेलो बुवा, आपण वाचलो बुवा. मग काय म्हणायचं? आता वाचलो तर मग चला स्वयंपाक करून घेऊ. आणि मेले असते तर काही स्वयंपाक करायचं काम होतं का पुढं? जे करत बसत ते करत बसत. आपण नाही मेलो ना, मग म्हणायचं चला आपण पुढे स्वयंपाक करू. मग स्वयंपाक करायचा आणि मग स्वयंपाक करून झाल्यानंतर मग दिवसभर दिवसभर असं जोरजोरानं नका बरोबर, नाही तर लोक येडं म्हणतील. हे मनातल्या मनातली गोष्ट आहे सांगू लागलो तुम्हाला, हे मनातल्या मनात म्हणायचंय. तुम्ही जर प्रत्येक काम झालं ना असं म्हणले तर घरची म्हणतील हे काय झालं, असं काय झालं, असं कधीपासून झालं म्हणते. तसं असं वरवर नाही म्हणायचं, ते आतल्या आत म्हणायचं, ते मनातल्या मनात म्हणायचंय, मनातल्या मनात म्हणायचंय. आणि मनातल्या मनात म्हटलं की मग तुम्हाला आतून पूर्ण कामं झाल्यानंतर कदाचित तुम्हाला प्रत्येक कामात ध्यान नाही येणार, प्रत्येक काम झाल्याबरोबर तुम्हाला ध्यान नाही येणार, लक्षात नाही येणार. हे मरणानुसती ध्यान इतक्या लवकर येत नाही. तर एक काम करा, तुम्हाला समजा दिवसा जेव्हा बी ध्यानात आला तर माझं प्रवचन समजा अचानकच तुम्हाला 2 वाजता ध्यानात आलं तर लगेच बसायचं आणि सकाळपासून सगळं आठवायचं की बापरे आपण झोपात नाही मेलो, दात घासताना नाही मेलो, संडास करताना नाही मेलो. किती तर लोक, काही लोक म्हणतात ना बाई बसले तसेच गेले असं, ते बी निर्भय येतात, लय निर्भय येतात. डबा तिकडं, हे इकडं, डबा, असं असं बरोबर रडतात. तर आपण एक एक वेळेस आंघोळ करतात नाही मेलो, स्वयंपाक करतात नाही मेलो. आणि कोणी कोणी तर म्हणतंय बाई एवढे गरिबीचे दिवस होते तेव्हा आम्ही अर्ध्या चपातीवर राहत होतो, पण आता पोरग लागलं पोरगी लागले, सुखाचे दिवस आले, पण देवानं नाही खाऊ दिलं ना, तोंडातला घास तोंडातच, आणि घास जर गिळू दिला असता तर देवाचं काय बिघडलं असतं का, असं म्हणतात. काय काय रडतात ना बघा, तोंडातच घास, तोंडातच घास गिळूच दिला नाही म्हणतात. त्याचं काय म्हणणं आहे, गेले तर गेले पण एवढा घास गिळू द्यायचा होता, त्याचं रडणं त्याच्यावर आहे. मग आपण काय म्हणायचं, बाबा आपण आपला घास बी गेलाय, आपण दुपारपर्यंत जगलो. तुम्हाला जर दुपारी आठवलं तर सकाळपासून ते सगळे कामं आठवण, काय म्हणा की आपण नाही मेलो बुवा, मग चला नाही मेलो तर पुढचं काम करून घेऊ, पुढचं काम करून घेऊ. मग असं करत करत जर तुम्हाला दुपारी नाही आठवलं, डायरेक्ट संध्याकाळी आठवलं, संध्याकाळी आठवलं की आपण तर जगलो मेलो नाही आपण, मग संध्याकाळी दिवसभरात सगळे काम आठवायचे आणि असे डोळे लावून म्हणायचं की दिवसभर आपण काही मेलो नाही, चला मग आता संध्याकाळी भगवान बुद्धाची वंदना घेऊ. मग भगवंताच्या वंदनेत म्हणता, भगवान तुम्ही किती सुंदर विधी शिकवली, किती चांगली विधी शिकवली, दिवसभर मी मरण पावलो नाही. आणि म्हणून असं तुम्ही रोज रोज स्वतःचं मरण जर पाहिलं तर या मरणाचं भय निघून जातंय. आणि ज्या दिवशी ते मरण येते ना ते कसं आलं आणि कसं गेलं कळत बी नाही, आणि काही वेदना बी होत नाही, आणि काही दुःख बी येत नाही, कारण रोज रोज आपण मरण पाहू लागलो, रोज रोज पाहू लागलो, रोज रोज पाहू लागलो. आणि जे आपल्याला प्रिय आहे त्यांचं बी पाहायचं. मी पहिलं माझ्या आईचं आणि माझ्या वडिलाचं रोज पाहायचो, आता मी माझ्या वडिलाचं बी रोज पाहतो, मी रोज पाहतो, मला रोज दिसते कधी कधी, हा माझ्या वडिलाचं मरण पावले, मग आता ते असं बेडवर, मग नंतर पाहुणे रावळे येतील, कोणी रडतील, मग रडतील तर अरे आपण कसं करायचं श्वासपास मी रोज पाहत होते. आता मी लई वर्षात पाहतो, लई पाहतो म्हणून माझी वडील गेली मरून असं नाही झालं, ते जेव्हा मरायचं तेव्हा मरणारच आहेत. पण तुम्ही जे व्यक्ती जास्त प्रिय आहे ना त्या प्रिय व्यक्तीवर मरणानुस्मृती करा, तुमचं ऑटोमॅटिक दुःख कमी होऊन जातं, ऑटोमॅटिक दुःख कमी होत जातं. नसता जे व्यक्ती जास्त प्रिय आहे आणि तुम्हाला जर नुसता निरोप जरी कळला की ते गेले की डायरेक्ट इकडे बेशुद्ध पडते माणूस, आणि मग तुम्ही बेहोशीमध्ये गेले तुम्हीच नरकात जाता. ते त्याचे कुठे गेले ते माहीत नाही, तुम्ही डायरेक्ट दुर्गतीला जाता. बेहोशीत मरणार माणूस सुगतीला जात नाही, दुर्गतीला जातो. म्हणून बेहोशीमध्ये मरण जर येऊ देत नसेल तर मरणानुसतीचं ध्यान करा. आणि जसे तुम्हाला होस आला तर त्या क्षणी असंच म्हणा की आपण नाही मेलो, पण काय म्हणायचं की जे काय आता कोणी आहे त्यांच्याबद्दल माझा राग नाही, कोणाबद्दल माझा द्वेष नाही, कोणाबद्दल माझा मोह नाही, कशाबद्दल मला आसक्ती नाही. या सेकंदात जरी मला मृत्यू आला तरी माझी सुगती होईल, माझं चांगलं होईल, असं कारण मी पुण्यकर्म केलेलं आहे आणि मी पुण्य सत्कर्म केलेलं आहे आणि मी कधी पुण्यकर्मच करत राहील, असं चिंतन मनन करणं आपलं जीवन सुखमय बनवा. थोडंसं लवकर जायचं भिक्खू संघाला माफी मागतो. बाबांच्या चारही महाभूताला विज्ञानरूपी भावाला सुगतीचा लाभ निश्चित होणार, कारण त्यांच्या प्रत्येक विधीला भिक्षू लाभतात. आणि हे ऑलरेडीच हे परिवार पुण्यवान परिवार आहे. विहाराच्या बाजूलाच घर असल्यामुळं तिकडे आपल्या <clears throat> पवननगरला नित्यनियमाने विहारात आईचं जाणं, बाबाचं जाणं. मी तिकडे एक वर्षवास केलेला आहे. सुमित तो खूप धार्मिकच आहे, त्यांच्या ताई म्हणा, सगळं परिवार ऑलरेडी धार्मिक आहे, पुण्यवान आहे. पुण्यवान परिवारांच्या ज्ञातिगणाला इतकं भंतेजी लाभणं, पुण्यकर्म करण्यास संधी भेटणं आणि कुठेही काही चांगलं काम असेल तर हिरिरीनं दान देण्यास, शील पालन करण्यात, अष्टशील उपवास पालन करण्यात सगळ्यात हे परिवार पुढं आहे. तर निश्चित स्वरूपामध्ये आईचं अष्टशील असेल, बाबाने केलेलं सत्कर्म असेल, पुण्यकर्म असेल, त्यांच्या सुपुत्र सुपुत्री सोनबाई सगळ्यांचं जे पुण्य आहे, भिक्षू संघाचे आशीर्वाद मैत्री आहे, निश्चित बाबाच्या सुगतीसाठी सहायकारी हो आणि तुम्हा सगळ्यांना निब्बाण सुखासाठी सत्कर्म सहायकारी हो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वजण सुखी हो, सुखी हो, सुखी हो.
साधू साधू.
6 डिसेंबरला बाबासाहेबांच्या.
चक्रवालेषु.